एक मजली बांधकामाला पुणे महापालिकेने चार मजल्यांचा मिळकत कर आकारण्याचा अजब कारभार केला आहे हा मिळकत कर आता त्रेचाळीस लाखांच्या घरात गेला असून घरमालकाने गेली पाच वर्षे हेलपाटे मारल्यानंतर अखेर करामध्ये दुरुस्ती करण्याची तयारी प्रशासनाने दाखविली मात्र यासाठी आधी सतरा लाख रुपये भरा आणि त्यानंतर मिळकतकरात दुरुस्तीचे बिल घ्या असा पवित्रा महापालिका प्रशासनाने घेतला महापालिकेच्या या निर्णयामुळे मजुरीचे काम करणारा हा जागा मालक असून महापालिकेत न्यायासाठी फिरत आहे मी सुरेश काशीनाथ सरोदे राहणार सर्व नंबर बावन आपलीक दोन आपलीक एक गजानन हाऊसिंग कॉलनी घोरपडी पुणे माझं घर एक मजल्याचं असताना पुणे महानगरपालिकेने मला चार मजल्याचा टॅक्स माझ्यावर लादलेला आहे तरी पण लादल्यानंतर मला दोन हजार सतरामध्ये एक नोटीस पाठवली नोटीसमध्ये पाच लाख एकोणचाळीस हजार रुपये इतका कर आकारने माझ्यावर लादलेला होता ते मला मान्य नसल्यामुळे मान्य नसल्यामुळे मान्य नसल्यामुळे मी पुन्हा मी म्हणलं माझं घर तेवढं नाहीच तर काही एवढं द्यायची गरज नाही ह्या संदर्भात मी दोन वर्षे तालाव, कालाव कालावधी घालला त्यानंतर कोरोना काळात दोन हजार एकोणीस वीसमध्ये मी काही त्याच्याकडे लक्ष केलं नाही त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला मी अर्ज केला तेव्हा माझं चार मजले घर नसून तुम्ही मला याची दुरुस्ती करून द्यावी व जे क्षेत्रफळ आहे त्याच्यातच मला दुरुस्ती करून मिळावी त्यानंतर मी दोन हजार एकवीस बावीस तेवीस आणि चोवीसपर्यंत अर्ज करत राहिलो तरी मा चोवीसमध्ये मला डायरेक्ट आकारणीतून एकोणचाळीस लाख रुपये इतका टॅक्स आलेला आहे तर ही माझी आयपत तर भरणे मी सामान्य माणूस आहे सेंटरिंग काम करतो माझी ही आयपत भरण्याची नाही जे काही एक मजल्याचा टॅक्स असेल दोन हजार सातपासून ते मी भरण्यास तयार आहे पण याच्यावरचा दंड मी भरू शकत नाही माझी ऐपत नाही तेवढी नाही तर मला आत्मधान करण्याची सुरुवात करायला लागेल नाही तर मी मरणास अटल राहील पालिकेला अशी एक विनंती करा तर जर का मला दुरुस्ती करून मिळाली नाही तर मी पालिकेसमोर उपोषणासाठी बसणार आहे व माझं आत्मधन बी झालं तरी ह्या आत्मधनाचा प्रशासनाचे जे जे अधिकारी ह्याच्यावर काम करतात ते ते दोषी ठरवण्यात येतील